तू मनाचे ऐकल्यावर ही रचना आहे आपले लाडके कविवर्य अनिल वत्सला आत्माराम उदावंत, ज्येष्ठ प्रशिक्षक, समुपदेशक व साहित्यिक, सावेडी, अहमदनगर यांची. चला तर मग ऐकूयात. तू जनाचे ऐकल्यावर ज्ञान येईल, तू मनाचे ऐकल्यावर भान येईल. ज्ञान आणि भान शाबूत ठेव राजा, स्पष्टता ही ठेवल्यावर जाण येईल. जाण मर्यादेस आणि ताकदीला, पीक आत्मविश्वासाचे छान येईल. धीर आणि संयमाशी ठेव सलगी, घर चालत रे तुझ्या सन्मान येईल. हाच दे सन्मान तूही इतरांना, प्रेम भरले जग तुलाही दान देईल. प्रेम भरले जग तुलाही दान देईल. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.